चेहरा सुंदर दिसण्यासाठी महिला काय करत नाही? महागड्या मेकअप प्रोडक्ट्स असो वा स्किन केअर प्रोडक्ट्स, महिला कसलाच विचार न करता मी कशी सुंदर दिसेन याचा विचार आधी करतात. पण इतकं करूनही महिला चेहऱ्याची सर्वात मेन गोष्ट अर्थात eyebrows कडे तितकं बारकाईने पाहत नाही. केवळ दर महिन्याला पार्लरमध्ये जायचं आणि eyebrows करून यायचं इतकंच त्या पाहतात. पण आपल्या फेसनुसार आपले eyebrows चा आकार आहे की नाही हे कोणीही लक्षात घेत नाही. तुम्हीही यांपैकी एक असाल तर मग डोंट वरी, हा व्हिडिओ आहे स्पेशल तुमच्यासाठी. राऊंड फेस, गोल आकाराचा चेहरा असणाऱ्या महिलांनी थोड्या लांब eyebrows ठेवाव्यात. या टिपमुळे तुमचे eyebrows थोडे जाडसर दिसतील, ज्याने चेहरा लांब दिसेल. डायमंड फेस, डायमंड चेहऱ्यासाठी तुमचे eyebrows गोलाकार ठेवून तुम्ही त्यांना थोडंसं कर्व्ह सुद्धा ठेवू शकता. स्क्वेअर चेहरा, तुमचा फेस जर स्क्वेअर अर्थात चौकोनी आकाराचा असेल तर eyebrows लांब आणि टोकदार ठेवा, जेणेकरून तुमचा फेस हा नॅचरली छान दिसेल. रेक्टँगल फेस, या चेहऱ्याचा आकार असलेल्या महिलांचं कपाळ, गाल आणि तोंडाची रुंदी जवळपास समान असते. त्यामुळे चेहऱ्याचं सौंदर्य वाढवण्यासाठी eyebrows लांब आणि जाडसर ठेवू शकता. याने तुम्हाला थोडा वेगळा लुक मिळेल. Heart shape face, heart shape face असणाऱ्या महिलांनी गोल आकाराच्या eyebrows ठेवाव्यात, कारण अशा महिलांचं कपाळ रुंद आणि हनुवटी पातळ किंवा टोकदार अशी असते. त्यामुळे गोल आकाराच्या eyebrows मुळे कपाळ लहान दिसण्यास मदत होते. तुम्हाला या beauty tips कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.